बातमी आहे पत्रकार परिषद संदर्भातील. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने दिनांक 18 मार्च 2020 रोजी कोरोना काळात 687 कोविड योद्धे, ज्यात GNM आणि ANM nurses, आरोग्य कर्मचारी आणि वॉर्ड बॉय यांना सेवेत कायम करण्याचे प्रस्ताव मंजूर करून राज्य शासनाला पाठवले. पण कोविड काळामध्ये राज्य शासनाने यावर निर्णय नव्हता घेतला. महानगरपालिका आयुक्तांनी या आरोग्य कर्मचाऱ्यांना कायम करण्याचे आदेश काढूनही पुन्हा नवीन भरती काढली, ज्यामुळे 687 आरोग्य कर्मचारी जे मानधनवर काम करत होते त्यांना आपले काम जाण्याची भीती होती. त्यामुळे राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे अध्यक्ष यशवंत भोसले यांनी आयुक्तांना पत्र लिहिले व पाठपुरावा केला, पण त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आले, असे यशवंत भोसले म्हणाले. त्यानंतर भोसले यांनी उच्च न्यायालयात तत्कालीन महानगरपालिका आयुक्त आणि नगरविकास खात्याविरुद्ध याचिका दाखल केली आणि 8 सप्टेंबर 2022 रोजी उच्च न्यायालयाने आदेश दिले. या संदर्भातील पत्रकार परिषदेत उच्च न्यायालयाने काय आदेश दिले याबाबत यशवंत भोसले यांनी माहिती दिली आहे, पाहूयात.
एक अतिशय कामगार विश्वात आनंद निर्माण व्हावा अशा पद्धतीची बातमी देण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सभागृहानं सन 18/3/2020 रोजी ठराव करून 687 कोविड योद्ध्यांना परमनंट करावं असा प्रस्ताव ठराव मंजूर करून शासनाकडे प्रस्ताव पाठवलेला होता. त्यामध्ये नर्सेस होत्या, GNM nurses होत्या, ANM nurses होत्या, टेक्निशियन होते, वॉर्डबॉय होते, अनेक वेगवेगळे कर्मचारी त्यामध्ये समावेश त्यांचा होता. परंतु 2020पासून 2022पर्यंत शासनाकडं मान्यतेसाठी हा ठराव पेंडिंग पडलेला होता आणि त्याच कालावधीमध्ये एक वर्ष 2021मध्ये महापालिकेच्या आयुक्तांनी उत्तरार्धामध्ये नवीन भरती काढण्याबाबतच्या करण्याबाबतच्या जाहिराती वृत्तपत्रामध्ये दिल्या. विशेषतः त्यामध्ये नर्सेस, ANM, GNM आणि काही टेक्निशियनची भरती नवीन करावी अशा पद्धतीचा ठराव. आम्ही त्यावेळेस माननीय आयुक्त पिंपरी चिंचवड महापालिका यांना पत्र दिलं की महापालिकेच्या सभागृहाचा ठराव कोविड योद्ध्यांचा परमनंट करण्याचा पेंडिंग शासनाकडे असताना आपण नवीन भरती का करता? या उलट महापालिकेला त्यांनी काही क्युरीज मागवल्या होत्या याच्या मधल्या, त्याची पूर्तता करा आणि शासनाकडून जो ठराव झाला आहे त्याची मान्यता घ्या आणि ती भरती करा. परंतु त्यावेळेस आमच्या पत्राला दुर्लक्षित केलं गेलं, निवेदनाला दुर्लक्षित केलं गेलं. मग महापालिकेतील ज्या या मानधनावरील नर्सेस होत्या, GNM, ANM आणि काही टेक्निशियन, या लोकांनी राष्ट्रीय श्रमिक आघाडीकडं आमच्याकडे धाव घेतली. सभासदत्व आमचं स्वीकारलं संघटनेचं. मग आम्ही एक याचिका महापालिकेच्या विरोधामध्ये आणि प्रधान सचिव नगर विकास यांच्या विरोधामध्ये मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली आणि त्या याचिकेच्या आधारावर आमची सुनवाई झाली. महापालिकेचं पण म्हणणं ऐकून घेतलं, शासनाचं पण म्हणणं ऐकून घेतलं मेहरबान उच्च न्यायालयाने आणि आमचंही घेतलं. 6 आठवड्यामध्ये शासनाकडे पेंडिंग जर हा विषय आहे, त्याचा निर्णय झालेला नाही, त्याच्या अगोदर आपण भरती का करता, अशी विचारणा मेहरबान उच्च न्यायालयानं केली. मेहरबान उच्च न्यायालयाने मग शासनाला निर्देश दिले की 6 आठवड्यामध्ये तुम्ही ह्या ठरावावर निर्णय घ्यायचा आहे, परमनंट करण्याबाबतच्या ठरावावर. त्याचप्रमाणे 8 आठवड्यामध्ये जो निर्णय होईल त्याची अंमलबजावणी माननीय आयुक्त पिंपरी चिंचवड महापालिका यांनी करायची आहे. आज मला आनंद सांगायला वाटतो की 8 सप्टेंबर 2022ला नगर विकास विभागाच्या वतीनं अध्यादेश जारी करण्यात आलेला आहे. त्यामध्ये पिंपरी चिंचवड महापालिका यांनी वैद्यकीय सर्वांगातील एकूण 687 एकत्रित मानधनावरील वर्ग 3, वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांना नियमित करण्याबाबतच्या प्रस्तावाच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयातील रिट याचिका, जी राष्ट्रीय श्रमिक आघाडी वर्सेस प्रधान सचिव नगर विकास आणि माननीय आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका यामध्ये सुनावणी झाली असून माननीय न्यायालयाने महापालिकेने पाठवलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने we accept that the government would take decision on the representation and the request of the corporation within period of 6 week from today. 6 आठवड्याच्या आतमध्ये सरकारनं निर्णय घ्यावा असं सांगितल्यामुळं सरकार निर्णय घेत आहे की मानधनावरील कर्मचाऱ्यांबरोबर राष्ट्रीय आरोग्य अभियान NUHM च्या 144 कर्मचाऱ्यांना, तसेच एंट्री ऑपरेटर 8, एक पद असलेल्या डाटा कर्मचारी 11, मदतनीस 21, इतर पदे अशा, तसेच वैद्यकीय अधिकारी 3 पदे, फार्मासिस्ट 12 पदे, ANM 38 पदे, अशा पद्धतीनं संपूर्ण कर्मचाऱ्यांना सेवेत घ्यावं याबाबतचा प्रस्ताव त्यांनी मंजूर करून पाठवलेला आहे. 10व्या क्रमांकामध्ये सरकार असं म्हणत आहे, सदर निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करून याबाबतचा अहवाल शासनास सादर करावा. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार या नावाने आज मला सगळ्यात आनंद वाटतो, ज्या कोविड योद्ध्यांनी कोरोनाच्या काळामध्ये जीवाची पर्वा न करता रात्रंदिवस कोविडचा पोशाख घालून त्या ठिकाणी काम केलं, अनेकांचे प्राण वाचवले, परंतु त्यांची दखल महापालिकेच्या सभागृहानं घेतली, तत्कालीन नगरसेवकांनी दखल घेऊन त्यांना परमनंट करावा असा ठराव मांडला. दुर्दैवानं 2 वर्ष तो प्रलंबित सरकारकडं पडून होता, त्याला वाचा फुटावी हे परमनंट व्हावेत म्हणून आम्ही उच्च न्यायालयात धाव घेतली आणि 8 आठवड्यामध्ये या परमनंट करावं या कामगारांना याबाबतचा निर्णय हा शासनानं घेतला. त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे आम्ही आभारी आहोत. त्याचप्रमाणे ज्या सभागृहामध्ये हा ठराव झाला तत्कालीन सर्व नगरसेवकांचे आम्ही आभारी आहोत. लवकरच या सर्व 687 कर्मचाऱ्यांना कायम केल्याचा आदेश मिळतील अशी मला पूर्ण खात्री आहे. महाराष्ट्रातल्या करोडो मानधनावरील कर्मचाऱ्यांना हा जिल्हा परिषदेचे असतील, महापालिकांचे असतील, नगर परिषदेंचे असतील, नगरपालिकेंचे असतील, या सर्व कर्मचाऱ्यांसाठी दिलासा देणारा लाखो कर्मचाऱ्यांसाठीचा हा निकाल राहणार आहे. आत्तापर्यंत प्रत्येक या निकालाचा, या प्रश्नाचा पाठपुरावा करताना पत्रकार बांधवांनी आणि कामगारांनी पाठिंबा मला दिला, सपोर्ट केला, माझ्या संघटनेच्या प्रतिनिधींनी मला पाठिंबा दिला, सपोर्ट केला. त्याचप्रमाणे जगदाळे, वैशाली जगदाळे, ॲडव्होकेट वैशाली जगदाळे यांनी हे पिटिशन दाखल केलं. ज्येष्ठ विधिज्ञ उदय वारुंजीकर सरांनी या याचिकेमध्ये स्वतः प्लिडिंग केलं, त्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.